हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? छान. मी पण छान आहे. <clears throat> जाणं करणं होय लवकर. स्कूलची तयारी चालू आहे, परंतु अजूनपर्यंत त्याची स्कूलची तयारी व्हायची आहे. गॉड, माचीस आणायला लावली त्याला. आमचं लायटर झालं खराब, म्हणून आता हे माचीस आणले आहे. तर माचीसनी चला म्हटलं आता आपली गॅस चालू करावा. तुम्हाला वाटत असेल नेहमी नेहमी ही किचनमध्येच काय करते, तर किचनमध्ये काय करणार आहे मी? स्वयंपाक करत आहे. आणि हे बघा पत्तागोबी.
मी थोडी थोडी खाल तर सांडू राहिली.
ते खराब आहे ना, सांडत आहे का मी?
पण हे तर खराब नाही आहे ना.
ते थोडी टाकत असते, गोबी कापून टाकत असते. ते कापत असते का? ते पण नसते कापत, ते खराबवाला सगळं काढत असते. <clears throat> तो मला ज्ञान देते, खराब फेकून राहिली म्हणते गोबी काढून. आपण वरचं तर काढतोच ना, हे इथचं जे निघते असं खराबवाला ते काढतो ना आपण, तर ते पण नको काढू म्हणते तो. तर खराब खराब खाते का? चल जा, जल्दी से जा बरं, तयारी कर जा, टाइमपास नको करू जा.
पण हे तर चांगलं होतं.
ते पण वाईट आहे. होय होय, लवकर जा ना लवकर, मग बाबू उठन ना. नेहमी नेहमी तुम्हाला वाटत असेल की मी किचनमध्येच ब्लॉग काढते आणि आता करणार तरी काय आहे किचनशिवाय ब्लॉग, तर किचनमध्येच काढू शकते मी ब्लॉग, कारण की असा तर वेळ मिळत नाही. जा ना बेटा, लवकर कर ना मग, टाइमपास नको करू. असा तर वेळ मिळतच नाही मला की दुसरीकडे ब्लॉग काढावा बा म्हणून, आणि कुठे जाणं पण होत नाही, त्याच्यामुळे काही मी बाहेरचा ब्लॉगही काढत नाही. <coughs> बाय चान्स जाणं झालं तरच काढते मी, नाहीतर किचनमध्येच माझा ब्लॉग व्हिडिओ जे काही आहे ते. जाणं लवकर, जाणं करणं लवकर, पटकन
हा, येतो. तर
पटकन करायचं ना आरू, टाईम वेस्ट नाही करावा. आपला टाईम पाहायचं ना आधी किती वेळा वाजले, तर टाईम वेस्ट केल्यानं होते का? खूप टाईम वेस्ट करते स्कूलच्या नावाने. आणि असं जर स्कूल नाही राहिली त्या दिवशी खूपच स्पीडने काम करते तो, म्हणजे जसं त्याचा ब्रश वगैरे होऊन जाते. पण स्कूल राहिली त्या दिवशी खूपच स्लोली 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 त्याचं काम चालू राहते. जा ना करणं जरा, टाईमपास नको करू. आणि माझं असं दुसरीकडे लक्ष राहिलं, जसं आता व्हिडिओ वगैरे काढण्यात लक्ष राहिलं तर तो बिलकुल करत नाही, बिलकुलच नाही करत. मग त्याला करूनच घ्यावं लागते त्याच्याकडून सगळे कामं. मस्त आता मी पत्तागोबीमध्ये छान काय म्हणतात त्याला, डाळ टाकते. डाळ टाकून मस्त पत्तागोबी बनवते, खूप छान लागते तशी पत्तागोबी.
सगळा कचरा झालेला आधी उचलून घेते किचनमधला, कारण की ते मला तसं कचरा राहिला की मग मला करावं नाही वाटत किचनमध्ये काम.
कपडे
झालं.
दे ना, कपडे दे ना.
तर तू ब्रश तर कर.
म्हणजे कपडे तर दे. आज थर्सडे आहे ना ग, फ्रायडे आहे ना.
फ्रायडे आहे का पागल? आज वेनसडे आहे ना, वेनसडे आहे ना आज. तुला आठवण पाहिजे, मला आठवण पाहिजे का तुला आठवण पाहिजे? आज काय आहे, कोणता वार आहे तर?
वेनसडे.
मग वेनसडेचेच वेनसडेचेच काढावं लागेल ना कपडे.
मी सुट्टी नाही घेतली होती का? वेनसडे, थर्सडे सुट्टी नाही घेतली होती.
नाही ना बेटा, जल्दी से लेना, टाइमपास मत करना, वेळ होते ना. मलाही थोडंसं अशा फ्रायडेला आणि वेनसडेला वगैरे वेळच होते, कारण की यांचं दुकान राहते तर मला सोडून द्यावं लागते. यांचं दुकान राहते तर मला यांना सोडून द्यावं लागते, तर मग मला वेळच होते यायला.
मी फ्रायडेला नाही जाईन. Friday, Friday,
जा ना, कर ना लवकर, टाइमपास नको करू ना.
Friday, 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 Friday,
यांना दुकानावर सोडून नाही, खरंच ना मूर्खपणाच करत आहे तू आता.
Friday, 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 Friday.
यांना दुकानावर सोडून देणे आणि थोडंसं मग तिथे थांबते मी थोड्या वेळ, कारण मग मला वेळच होते यायला. तर तिकडून आल्यावर मग लवकर टिफिन वगैरे बनवा आणि मग निघा लवकर, त्याला सोडून द्या स्कूलमध्ये, असं होते. म्हणून मला वेळ होते, नाहीतर या वेळेपर्यंत माझं टिफिन वगैरे बनून जाते. खूप गडबड होऊन जाते दुकानाच्या दिवशी, यांची दुकान राहिली आणि मुलाची स्कूल, खूप जास्त गडबड होऊन जाते. कितीही लवकर सकाळी उठा तरी पण वेळच होऊन जाते. त्याच्यात हा पण लवकर करत नाही आणि खूपच उशीर करते. कधी कधी तर असं वाटते मुलांचा खूप राग येते, करत नाही लवकर तर. कसं आता मी तिकडे सोडायला जाते तर यांनी करावं नाही का? तयारी करून राहिलं मला बरं वाटते. तेच मग टिफिनचं बनवलं फटकन फास्टमध्ये की होऊन जाते. तो पण मी आल्याशिवाय तयारी करत नाही, मग खूप मुलांचा राग येते. असे मुलं ऐकत नाही ना. आणि जसे जसे मोठे व्हायला लागतात तसे तसे अजून अजून बिलकुल ऐकतच नाही. आपल्यालाही बाकीचे कामं राहते, मुलं समजतच नाही बिलकुल. मग माझाही ऑफिसचा टाईम होते, मुलाचं, छोट्या मुलाचं वगैरे करावं लागते आणि मला जास्तीत जास्त मग मला पण खूप वेळ होते. जा लवकर जा बरं आरू, टाईम वेस्ट नको करू.
आरू काय वेळ होत आहे ना? ओरडा लागते खूप. थंडी पण आता जास्त वाढली आहे थोडी थोडी. कसलं वेळ करते, लवकर लवकर करतच नाही. TV पाहत बसून राहिला तिथं. 9 वाजले ना. बस नाही गावचा.